मुलांची घरी यायची वेळ झालेली आहे आणि आल्या आल्या त्यांना लागणार भूक. आणि नेमकं आज काय झालं ना, भाजी संपलेली होती. बरेचदा होतं भाजी आवडत नाही किंवा संपलेली असते. पोळ्या होत्या शिल्लक, घरात पनीर होतं ठेवलेलं, तर पनीर किसून घ्यायचं आहे. त्यामध्ये चिली फ्लेक्स घातलेलं आहे, सोबतच थोडी ऑरेगॅनो पावडर घातलेली आहे, हळद घातलेला आहे, धनेपूड घातलेली आहे, जिरेपूडसुद्धा घातलेली आहे, अख्खा जिराही घातला तरी चालतो. त्यानंतर अगदी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, मोझरेला चीज होतं थोडंसं, होतं नव्हतं सर्व टाकून दिलं, आमचूर पावडर घातलेली आहे आणि सोबतच मी त्यामध्ये चाट मसाला घातलेला आहे. चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. हे सगळं साहित्य तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सर्व एकत्र एकजीव करायचं. ते झाल्याच्यानंतर पोळी घ्यायची आहे आणि केचप लावलं तरी चालेल. माझ्याकडं पिझ्झा सॉस होता तर मी पिझ्झा सॉसचा वापर केलेला आहे. मधात असं मस्तपैकी त्रिकोणी पसरून घेतलेला आहे आणि जी पनीरची फिलिंग होती तीही आपण त्यामध्ये छानशी अशी त्रिकोणीच पसरून घ्यायची आहे. तर तुम्हाला वाटत असेल आता हे बाइंडिंग वगैरे कसं, तर बाइंडिंग एकदम छान प्रकारे होतं, त्यामध्ये काही वेगळी पेस्ट वगैरे बनवायचं काम नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पिठाचीच थोडीशी पेस्ट पाण्यात टाकून बनवू शकता. पॅनवरती तेल किंवा तूप घ्यायचं आहे, मी तूप घेतलेलं आहे आणि जी फोल्ड केलेली बाजू आहे तर ती आतल्या साईडने ठेवून छानपैकी दाबून दिलेली. तर पाहू शकता अगदी थोड्या वेळामध्ये त्याची छानपैकी बाइंडिंग झालेली आहे, फिलिंग बाहेर निघत नाही आणि दोघी बाजूनी छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. जी आदल्यामधल्या वेळेला भूक लागते मुलांना शाळेतून आल्यावर किंवा टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता. तर हा प्रकार थोडासा आगळा वेगळा होता माझ्यासाठी, तर खूप छान झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या काही सजेशन असतील त्याही माझ्यापर्यंत पोहोचवा. तुम्हाला काय नाही आवडलं तेही मला सांगा, तर मी सुधारण्याचा प्रयत्न करेल. भेटूया पुढच्या व्हिडिओ.